हा.
हो हो, जर पोलिसांशी बोलून येतो.
आत्ता चालू आहे की 12ला पूर्ण होते.
पुढे बांधकाम कामगार आहेत गायब.
पाणी सोडवलेलं
चालू भरलेलं होतं म्हणून आता काढले.
पूर्ण घरात पाणी सोडून दिलं की नळ चालू राहिला की
त्यातनं पाणी उलट होतं, घर चालू केलं.
कळवलंय का?
प्रशांत प्रदीप कुमार कुसवे.
अडसुळे.
हा.
कधीपासून राहते? आहे आता मजेत. आता घरफोडीच्या ठिकाणी आलो जरा. तिथेही झाली 30 तोळे.
इकडे इकडे बघ. खतरनाक लवकर सुरू झाल्या, भयानक. राहुल ना, काय वाटतं तुला? हं? 30 तोळ सोनं मग झालं किती मर्दा? 7 7 20 25 लाख.
रात्री sangli ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील हरिपूर या गावात या घरी त्या ठिकाणी चोरी झालेली आहे. ही घटना जी आहे ती रात्री 2:30 ते 3च्या दरम्यान झाल्याचा अंदाज आहे. त्याच पद्धतीनं CCTV footage देखील आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला असून त्यामध्ये संशयित आरोपी दिसून येत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करून त्या ठिकाणी आरोपी अटक करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
आज हरिपूरच्या या विस्तारित भागामध्ये खूप मोठी चोरी झाली आहे आणि मला वाटतं गेले 10-12 म्हणजे चोऱ्या इथे झालेल्या आहेत. त्यामुळे इथल्या बऱ्याच नागरिकांची अशी मागणी आहे की इथे पोलीस चौकी व्हावी आणि इथल्या नागरिकांना म्हणजे ते चांगलं राहता यावं, कारण इथे ज्या चोरी झाल्यात, आज आता ही चोरी झाली आहे तर पुढे पण 2-3 चोऱ्या झालेल्या आहेत छोट्या छोट्या.
तर अशा चोऱ्या होत राहिल्या तर यांचं जीवन सगळं विस्कळीत होईल आणि माणूस जे अगदी पुंजी पुंजी करून जमवतं ते असं जायला लागलं तर ते चांगलं नाहीच आहे. त्यामुळे इथे पोलीस चौकी व्हावी. एक्सटेन्शन एरिया आहे आणि वस्तीसुद्धा वाढायला लागली आणि सगळीकडनं चोरांना यायला वाटा आहेत. त्यामुळे पोलीस चौकी अत्यंत महत्त्वाची इथे आहे आणि आम्ही तसं निवेदनसुद्धा इथल्या सगळ्या नागरिकांना घेऊन SPना देऊ.